इयत्ता तिसरी परिसर अभ्यास पाठ क्रमांक पाच काळाची समज या पाठावरील संपूर्ण स्वाध्याय या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न एक, काळ मोजण्याची साधने कोणकोणती आहेत? उत्तर आहे, काळ मोजण्यासाठी आपणास सेकंद, मिनिटे, तास, दिवस, रात्र, पंधरवाडा, महिना, वर्ष या गोष्टींचा उपयोग होतो. त्याचबरोबर घटिकापात्र, घड्याळ, दिनदर्शिका या साधनांचा उपयोग काळ मोजण्यासाठी होतो. प्रश्न दुसरा, काळ समजण्यासाठी आपण त्याचे विभाजन कसे करतो? उत्तर आहे, काळाचे विभाजन करताना सेकंद, मिनिटे, तास, दिवस, रात्र, आठवडा, पंधरवाडा, महिना, वर्ष असे त्याचे विभाजन करतात. प्रश्न आ, अ गट व ब गट यांच्या योग्य जोड्या लावा. अ, जो घडून गेला तो काळ म्हणजे भूतकाळ. आ, जो चालू आहे तो काळ म्हणजे वर्तमान काळ. ई, जो येणारा आहे तो काळ म्हणजे भविष्यकाळ. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.